आपण केलं पाहिजे पत्रकारिता एक लिहिण्याचा नाद होता वाचण्याची आवड होती त्या माध्यमातून पत्रकारिता क्षेत्रात आलो नमस्कार आज आपल्यासोबत दिव्य वास्तूचे संपादक सचिन पवार सर आहेत एक वर्षापासून त्यांचा पेपर कशा पद्धतीने त्यांनी जिल्ह्यात कसा प्रकारे प्रसिद्ध केला व यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत सर्वप्रथम सर नमस्कार नमस्कार सर काय सांगता एक वर्ष झालं कम्प्लीट झालं तुमच्या पेपरला कशा पद्धती पेपर लेखणी कशी करतात व काय काय समस्या आल्या आपण काय सांगतात नक्कीच प्रथमतः सर्व आमच्या दिव्य वास्तवच्या वाचकांना या ठिकाणी मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आज दिव्य वास्तव वर्धापनाचा दिवस होता सर्व पत्रकारांना मी या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आमच्या गावामध्ये तर आज सर्व पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये हा वर्धापन दिन साजरा झाला प्रथमतः सर्व पत्रकारांनाच बोलवण्याचं कारण असं होतं की ज्या पत्रकारांच्या माध्यमातून जे मला या ठिकाणी लिफ्ट मिळाली एक दिशा मिळाली त्या पत्रकारांसोबत आपण वर्धापन दिन साजरा केला पाहिजे आपल्या ज्या समस्या होत्या त्यांनी ज्या आपल्याला मदत केली होती जे सहकार्य केलं होतं ज्या ज्यांच्या सोबत एक वर्ष आज पत्रकारिता करताना आम्हाला जे आधार मिळाले आहे ते पत्रकारांना घेऊन आज वर्धापन दिन साजरा केलाय आणि पुढील दिशा कशी असली पाहिजे पुढील पत्रकारिता कशी केली पाहिजे त्याच्यावरही आम्ही सविस्तर चर्चा केली मग त्या माध्यमातूनच आज छोटेखानी हा कार्यक्रम घेऊन हा वर्धापन दिन साजरा केलाय पुढे वर्धापन दिन साजरा करताना हा पाठीमागेला कालावधी कसा होता ते आ, मला यांनी सांगितलं आहे त्यावर आपण चर्चा करू ते पण मी तुम्हाला सविस्तर सांगतो सर काय सांगतात तुम्हाला पत्रकारी क्षेत्र कशा निमित्त कशामुळे आवडलं व सुरुवात कधीपासून केली तुम्ही आज एक पत्रकार असताना एक संपादक झाला होता कशापर्यंत मी कुठून सुरुवात केली व कधी केली काय ही पत्रकारिता माझी जवळपास सतरापासून सुरुवात झाली पत्रकारितेला आईचं आजारपण त्यावेळेस चालू चा असताना मला पत्रकारितेचा एक छंद लागला त्या आजारपणामध्ये बाकीच्या सर्व गोष्टी करत असताना काहीतरी आपण केलं पाहिजे पत्रकारिता एक लिहिण्याचा नाद होता वाचण्याची आवड होती त्या माध्यमातून पत्रकारिता क्षेत्रात आलो आणि पत्रकारिता राजकारणालाही तितकीच महत्वाची होती राजकारणाचा थोडा छंद होता परंतु राजकारण करताना पत्रकारिता ही खूप महत्वाची आहे पत्रकारिता असल्याशिवाय किंवा आपण कोणतेही आपलं जे कार्य प्रकाशित करण्यासाठी एक गरज असती मग त्या माध्यमातून एक पत्रकारिता आपण गेलं पाहिजे पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याला पुढील दिशा आपले कार्य जगासमोर दाखवता येऊ शकतं हे लक्षात आलं आणि तिथून पत्रकारितेला सुरुवात झालेली पत्रकार क्षेत्र पत्रकार असताना पत्रकारला बऱ्याच गोष्टीचा सामना करावा लागतो तशा गोष्टी आपल्या समोर काय घडल्या कोणत्या काय नाही घडल्या प्रत्येक ठिकाणी कोणत्याही क्षेत्रात असलं की आपल्याला काम करताना अडचणी येतेच परंतु त्यावर पर्याय काढावा लागतो तशाच पद्धतीने एक का पर्याय काढत गेलो सर्वांचं सहकार्य मिळत गेलं आणि त्याच्यामधून अं देव वास्तवच्या माध्यमातून एक रोपट लावलं जेणेकरून आपल्याला ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी नाही येऊ नयेत त्याच्या माध्यमातून एक सर्वांना सोपा मार्ग मिळाला पाहिजे सकाळ मला जसं वाटत होतं की हे माझं स्वतःच वर्तमानपत्र आहे माझ्या आड्या अडचणी आड़ सुटतील त्या माध्यमातून हे पत्र वर्तमानपत्र चालू केलं होतं परंतु परत असं लक्षात आलं की आपल्यासारखे असंख्य सामाजिक क्षेत्रात राजकीय क्षेत्रात धार्मिक क्षेत्रात काम करणारे लोक का आहेत त्यांना सुद्धा अडचणी येत आहेत मग आपण त्यांनाही व्यासपीठ दिलं तर मग त्या माध्यमातून हे वर्तमानपत्रातून मी सामाजिक राजकीय क्षेत्रातील काम करणाऱ्यांना एक माझ्या लेखणीच्या माध्यमातून एक थोडी बळ देत गेलो आणि ते लोकांना आवडत गेलं आज त्याचं खूप सुंदर असं एक वर्ष पूर्ण होत आहे सर्वांच्या शुभेच्छा काही प्रतिक्रिया चांगल्या आल्या निगेटिव निगेटिव्ह आल्या त्याच्या त्याच्यातूनही मार्ग काढण्याचा मी प्रयत्न करतोय आणि ज्या निगेटिव्ह होत्या त्याच्यात पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न पुढील वर्षासाठी असा असेल हाही या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो